नमस्कार, श्रिया फॅशनमध्ये पुन्हा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाईपच्या आणि सिक्विनच्या बुट्ट्या घेणार आहेत. लास्ट ह्याच्यामध्ये आपण बीडवर्कच्या बुट्ट्या घेतल्या की मनीच्या जे बीड्स टकिंग आहे त्याच्या बुट्ट्या कशा करायच्या. तर आत्ता मी इथे तुम्ही बघत असाल सिक्विन घेतलेली आहे आणि ह्याच्यासोबत मी आपली जे टकिंगसाठी आपण पाईप वापरले पाव पाव इंचाचे ते पाईप वापरणार आहे. एकदम सिंपल आणि साधी खूप छान दिसेल अशी बुट्टी आहे जी आपण ब्लाऊज आणि कुर्तीवरती करू शकतो. इथे मी कुंदन ऑलरेडी पेस्ट केलेले आहेत. तुम्हाला सांगितलेही होते की आधी पेस्टिंग करून ठेवायचं जेणेकरून नेक्स्ट डेला आपल्याला वर्क करताना इझी जाईल. तर आता इथे मी कुंदन पेस्ट केलेलं आहे. इथे पाईप आणि सिक्विनची बुट्टी घेते, तुम्ही बघा बरोबर कुंदनला लागून तुम्हाला सुई काढायची आहे. सुई काढल्यानंतर पहिले पाईप घ्यायचा आहे आणि नंतर घ्यायची आहे एक सिक्विन. इथे लक्ष द्या, आता ही सिक्विन जी आहे ती अशी खाली पाडून टक नाही करायची, तर काय करायचं, तिला उभी ठेवायची. उभी ठेवून सुईचा सपोर्ट घ्यायचा अशा पद्धतीनं आणि खाली सुई टक करायची आणि बुट्टी करायची. ही अशा पद्धतीनं त्याचं फिनिशिंग येतं. दिसताना वर्क दिसायला छान दिसतं. ठीक आहे, ही गोल राऊंडमध्येच आपण करून घेणार आहे. तुम्ही बघाल आता वर्क करताना नेहमीप्रमाणे फिनिशिंगनं येईल असंच करायचं, घाई करायची नाही. कसं पण बुट्टी कशी पण करायची असं नाही, बरोबर त्याचं मेजरमेंट घ्या. हवं तर तुम्ही पेन्सिलनं ड्रॉ करू शकता, ड्रॉ करूनसुद्धा करू शकतो आपण. मी बोलली तशी ह्या पद्धतीनं ड्रॉ करू शकता तुम्ही. ठीक आहे, हे इकडचं प्लस साईन, हे इकडचं असं येतं, त्यानंतर इथून हे इथे आणि हे इथे, हे इकडचं अशा पद्धतीने. हे पुढचं पण दाखवते मी तुम्हाला, तुम्हाला इझी जावं. मार्किंग खूप महत्त्वाचं आहे, पुढे तुम्हाला समजेलच. प्रत्येक गोष्टीला मार्किंग खूप महत्त्वाचं आहे. मार्किंग व्यवस्थित करून घेतलं तर त्याचं फिनिशिंग प्रॉपर येतं, ती दिसताना ती बुट्टी पण छान दिसते.
मार्किंग नाही केलं व्यवस्थित तर मग त्याचं फिनिशिंग येत नाही, मग त्याचा आकार पूर्ण चेंज दिसतो, मग आपण म्हणतो अरे हे काय झालं, तर तसं नाही झालं पाहिजे. खूप छान दिसतात ह्या पाईपच्या बुट्ट्या, कुर्तीवरती करू शकतो आपण. तसं आता पाईपचं वर्क ब्राईडच्या ब्लाऊजवरती वगैरे केलं जातं, जे बारीक बारीक आहे, लिपस्टिच आहे पाईपमधून, जरदोशी वर्क आहे, तिथे ह्या बुट्ट्यांचा सुद्धा वापर होतो. बघा मार्किंग केलं की फटाफट जमतं ते करायला. कशी दिसते ना, अर्धीच झाली बुट्टी पण किती छान वाटते. पाईप आणि एक सिक्विन. जशी आपण पाईप आणि सिक्विनची बुट्टी केली आता, तशीच आपण मनी आणि मनी म्हणजे आपले ग्लास बीड्स, जे शुगर बीड्स आहेत, ज्याला आपण पोतीचे मनी म्हणतो, त्याचा वापर करून आपण ती बुट्टी बनवणार आहे. एक पाईप आणि एक सिक्विन, सेम पाईप आणि एक सिक्विन. ओके, तर ही आपली बुट्टी तयार झाली एक. आता मी सेम तुम्हाला मनी आणि पाईपची करून दाखवते. इथे लक्ष द्या, शुगर बीड्स वापरणार आहे. गोल्डन शुगर बीड्स घेतले तरी चालतील किंवा आपले रेड येल्लो कलरचे असतात ते. पहिले 5 मणी घ्यायचे आहेत, हे 5 शुगर बीड्स वापरायचे आहेत. 3 4 5, ठीक आहे, आणि एक सिक्विन. जशी सेम आपण पाईपला केलं आहे तसंच सेम आपण मनीच्या ह्यालासुद्धा करणार आहे. सेम डिस्टन्स घ्यायचा, अशी पाडून खाली टक करायची नाही, सिक्विनला उभं ठेवायचं आहे आणि उभं ठेवूनच खाली टक करायचं आहे. ह्याने काय होणार आहे, फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे, लूज पडणार नाही आहे. आणि नेहमीप्रमाणे ह्याला जसं मी तुम्हाला मार्किंग सांगितलं तसंच ह्याला आपलं प्लस साईन करायचं, नंतर परत हे प्लस साईन करायचं. फटकन बुटी तयार होऊन जाते जर मार्किंग असेल तर.
बघा काही फरक आहे का पाईपच्या बुट्टीमध्ये आणि मनीच्या बुट्टीमध्ये? दोन्ही सेम आहेत, फक्त आपण इथे शुगर बीड्स घेतले टकिंग करायला आणि ते पाईप आणि सिक्वेनची बुट्टी केलेली आहे. खूप छान दिसतं वर्क. सेम प्रोसेस, काही फरक नाही आहे. जिथे नवीन असेल त्यावेळेला तुम्हाला जाणवून जाईल की इथे काहीतरी वेगळं नवीन घेतलं आहे. ठीक आहे, तर ही आपली मनी आणि सिक्विनची बुट्टी दोन्ही मिक्सअप घेतलं आहे मी. पाईप आणि सिक्विन दोन्ही एकत्र वापरत आहे. अजून पण आहेत सिक्विनच्या बुट्ट्या. पुढे ज्यावेळेला मी पर्ल स्टिच वगैरे शिकवेल त्यावेळेला पण तुम्हाला कळेल की नक्की कुठली बुट्टी आहे, कुठे वापरली आहे. तर ही आपली बुट्टी तयार झाली आहे. ही एक, ही एक, ह्या दोन झाल्या. आता आपण पाईप आणि मनीची बुट्टी घेणार आहे. मी आधी राऊंडच्याच बुट्ट्या घेते, तुम्हाला समजल्या पाहिजेत, आणि मग आपण थोडंसं चेंज करू त्याच्यामध्ये. इथे मी मार्किंग करून घेते का तर तुम्हालाही ते इझी पडावं आणि मेन म्हणजे कळावं की नक्की मार्किंग केले तर त्याने काय फरक पडतो. ठीक आहे, मी मार्किंग केलेलं आहे. सुरू करते कुंदनच्या बाजूलाच, एकदम कुंदनच्या बाजूला लागून. पहिले आपल्याला मनी वापरायचा आहे. ठीक आहे, इथे मनी थोडे मी चेंज केलेले आहेत, जरा वेगळे घेतले. पहिले एक मनी टाकायचा आहे, त्यानंतर पाईप टाकायचा आहे आणि नंतर टाकायचा आहे मनी. हे दोन्हीचं टकिंग होणार आहे. इथे दिसेल. ही बेसिक आहे आधीची. अशा पद्धतीने टकिंग करत करत आपण राऊंडची हे जरियारीने पण करता येतं, पण मी तुम्हाला आधी साध्या सुईने शिकवते. जरियारीचं आपण टकिंग पुढे घेणारच आहे की एखादा रेडी ब्लाऊज तुमच्याकडे आला आहे आणि त्या रेडी ब्लाऊजवरती तुम्हाला सांगितलं आहे कस्टमरने की मला ह्याच्यावरती वर्क करून हवं आहे, तर मग तुम्हाला प्रश्न पडणार ना की आता काय करायचं वर्क ह्याच्यावरती, म्हणून हे सांगते मी.
सुई घेताना बारीक सुई घ्यायची, जेणेकरून पोतीचे मणी गेले पाहिजेत. 12 नंबरची सुई येते, ज्याच्या बाजूला बॅक साईडला जे नाक असतं, टोक नाही आहे, नाकाची बाजू, सुईच्या नाकाची बाजू, त्याच्यातून धागा पण गेला पाहिजे. आणि मेन हे जे आपले पोतीचे मणी आहेत, शुगर बीट्स, कारण त्यांना आकार नसतो, मग ते कधी कधी होल लहान असतं, मोठं असेल तर जातं, पण लहान असेल तर नाही जात. म्हणून ते वापरताना सुई आपण ज्याला ज्वेलरीची सुई म्हणतात ती वापरायची. मी ना बुट्टीच्या खाली एकदम साधी नॉड मारते, धागा संपला की. आता ह्या तुम्हाला शिकवायच्या आहेत मला बुट्ट्या, त्यामुळे मी जवळजवळ सगळे धागे घेऊन टाकते. आणि धागा संपत आला की खाली आपण जशी हातशिलाईला नॉड मारतो त्या पद्धतीने नॉड मारते. हे ते बघत असाल तुम्ही कशी छान वाटते ही सुद्धा बुट्टी. ह्या सुद्धा बुट्ट्या आपण ह्या ड्रेसच्या कुर्तींवरती वगैरे करू शकतो, खूप छान दिसतात. कुर्तीला लुक पण छान येतो फ्रंटला. एक मणी, एक पाईप आणि परत एक मणी. ओके, तर आपली ही तिसरी बुट्टी झालेली आहे. आता चौथी बुट्टी, ही झाली तिसरी बुट्टी. आता आपण चौथी बुट्टी घेणार आहे. चौथी बुट्टीसुद्धा सेम ह्यातलाच पॅटर्न आहे, फक्त थोडासा चेंज आहे. काय कसं करते व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. इथे स्टार्ट करते मी, सेम इथे सुद्धा मार्किंग करून घेऊ शकता. मार्किंग महत्त्वाची आहे. मार्किंग करण्याने तुम्हाला इझी जाणार आहे, म्हणून ती मार्किंग करून घ्यायची, खूप इझी जातं. आता हे मी सोपं आणि सिंपल, ठीक आहे. इथे काय करायचं आहे, मनी, पाईप आणि मनी.
सेम घ्यायचं आहे आधी जे इथं घेतलं आहे. ओके, हे बघा सेम घेतलं आहे, खाली टक केलेलं आहे. खाली टक केल्यानंतर परत बॅकनं काढायचं आहे, जिथून आपण सुई आधी काढली होती तिथून. हे बॅकनं काढून त्याला काय करायचं आहे, परत त्याच्यातून रिवर्स सुई परत आणायची पुढे. ही आणली, आता गंमत आहे. आता काय करायचं आहे, ह्याला ऑप्शन आहे आपल्याला की आपण इथे मोठा मणी वापरणार आहे एक गोल्डनचा. मी इथे कॉम्बिनेशन घेतलं आहे समजायला हवं म्हणून. काही वेळेला आपण जो व्हाईट मोती असतो, ऑफ व्हाईट मोती, व्हाईट मोती, तर तो मोती वापरू शकतो. मी इथे 4 mmचा मॅट फिनिशिंगचा मोती घेतला आहे आणि परत हा एक पोतीचा मणी पुढे घेतला आहे. ठीक आहे, इथे काय करायचं आहे, हा मणी सोडून द्यायचा आहे आणि ह्या एकाच मणीतून, एकाच मणीतून खाली टक करायचं आहे. ठीक आहे, हे झालं. ही बुट्टी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कळेल कशी दिसते. अजून एकदा मी दाखवते. इथूनच काढायचं आहे एक पोतीचा मणी, आपण एक पाईप घेणार आहे, परत एकदा एक पोतीचा मणी घेणार आहे. सेम प्रोसेस आधीच्या बुट्टीची, फक्त थोडासा चेंज आहे. इथे टक करणार आहे खाली, खाली टक केल्यानंतर परत ती सुई मागून काढायची आहे. ठीक आहे, ही मागून सुई काढून याच्यामधून रिटर्न परत सुई पुढे काढायची. इथे काढल्यानंतर काय करायचं आहे, हा जो मॅट फिनिशिंगचा मोठा मोती मी घेतला आहे तो पहिले टाकणार आहे आणि त्याच्यानंतर परत आपला शुगर बीडचा मणी. इथे माझे मणी मिक्स आहेत त्यामुळे लहान मोठे येतात आहे. हा मणी टाकणार आहे आणि ह्याला टक करायचं आहे. तर ह्याला कसं टक करायचं आहे, तर हा मोती सोडून द्यायचा आणि ह्याच्यानंतरच्या मण्यातून सुई खाली तिथेच टक करायची. हँगिंग होतात हे. पूर्ण बुट्टी झाल्यानंतर तुम्हाला त्याचा लुक कळेल.
हँगिंगच्या वर्कला साध्या सुईचाच वापर जास्त केला जातो, आरीच्या सुईचा वापर नाही होत. हे हँगिंगची बुट्टी तयार झाली. तुम्ही बघत असाल किती छान दिसते ती बुट्टी. हे जे राऊंडचं फिनिशिंग असतं ना कुंदनच्या बाजूचं, ते प्रॉपर आलं पाहिजे, एकदम फिनिशिंगनं लागून व्यवस्थित, तर ती बुट्टी चांगली येते. मग तुम्ही कसं पण टक केलं की त्याचा आकार शेप पूर्ण बदलतो, आपल्याला त्याचं सॅटिस्फॅक्शन पण राहत नाही. तर जेवढं होता होईल तेवढं प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. प्रॅक्टिस केली तर अजून पुढच्या गोष्टी खूप इझी होतात, पटापट आपण करू शकतो. हे अशा पद्धतीने. आता लास्ट तुम्ही बघत असाल बुट्टी किती छान दिसते ती, खूप छान लुक आलेला आहे तिला. एक पोतीचा मणी, पाईप आणि एक परत एकदा पोतीचा मणी घालून टक केलेला आहे. तो टक करून परत रिटर्न सुई काढायची आहे आपल्याला मागे आणि परत रिवर्स घालायची आहे. परत ह्याच्यातून रिवर्स घालायची. इथे घातल्यानंतर एक मोठा मणी घ्यायचा आहे. साईज तुमच्या चॉईसनुसार असेल. मी इथे फक्त सांगितलेलं आहे की मी 4 mmचा बीट वापरलेला आहे मॅट फिनिशिंगचा. ठीक आहे, बघताय कशी मस्त छान बुट्टी झालेली आहे ही. हे हँगिंग आहेत मणी. ठीक आहे, आता आपण अजून 2 बुट्ट्या घेणार आहे, पाईपच्याच आहेत त्या. ओके, तर आपण अजून एक पाईपची बुट्टी घेणार आहे. एक इथे घेऊ आणि एक इथे घेऊ. तर काय करायचं आहे, पहिले असं प्लस साईन द्यायचं आहे. ठीक आहे, ह्या प्लस साईनचा खूप महत्त्वाचं आहे प्लस साईन करणं. त्याच्या बाजूने मी तुम्हाला पाईपची बुट्टी दाखवते कशी करायची. पहिले एक क्रॉसमध्ये घ्यायचं आहे प्लसच्या आणि एक पाईप टाकायचा आहे. खूप छान दिसते ही बुट्टी.
सुईचा सपोर्ट खूप घ्यायचा आहे व्यवस्थित पाईपला, म्हणजे पाईप बरोबर टक होतो आणि टाईट होऊन जातं तिथं वर्क. आता ह्या साईडला पाईप टक करणार आहे आपण. प्लसच्या जे साईन केलं होतं त्याला थोडंसं तिरकस, ओके. हे झाल्यानंतर ह्या साईडला थोडंसं वरती घ्यायचं आहे. हां, थोडंसं वरती, तुम्हाला दिसत असेल, थोडंसं वरती घेतलेलं आहे मी आणि पाईप घेतला आहे, त्याला टक करायचं आहे. ठीक आहे, सेम प्रोसेस इकडे पण करायची आहे, त्याच लेवलला पाईप या पद्धतीने टक होतील. ठीक आहे, आणि सेम प्रोसेस वरती मध्ये काढायचा आहे, जो आपण प्लस केलेला ना तिथे मध्ये काढायचा आहे आणि एक पाईप वरती टक करायचा आहे या पद्धतीनं. अशा चारही कोपरे आपल्याला करून घ्यायचेत आता, जिथे आपण मार्किंग केलेली आहे. दुसरा कॉर्नर पण मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर परत या साईडला करायचं, परत इकडे, त्यानंतर ह्या साईडला आणि मग मध्ये.
आणि मग सेंटर. ठीक आहे. आता अशाच पद्धतीनं आपण पुढचे दोन्ही कोपरे करून घेऊ. आपली ही बुट्टी तयार होत आली आहे. पाईपची बुट्टी आहे, तुम्ही बघत असाल. एकदा ह्या साईडहून, एकदा ह्या साईडनं आणि मग सेंटर. आणि मग आपण घेणार आहे सेंटर. अशा पद्धतीनं. कळली तुम्हाला? ओके. आता पाईप आणि मणी सेम बुट्टी आहे, फक्त काय होणार आहे माहिती आहे, ॲडिशन होणार आहे, पाईप प्लस मनी. मी दाखवते तुम्हाला वन साईड करून, एक कोपरा करते फक्त, बाकी तुम्हाला करायचं आहे. हां, ती बुट्टी कशी दिसणार आहे हे तर तुम्हाला कळेलच. सेम प्रोसेस, पाईप मनी. मी आहे ना जे मटेरियल तुम्हाला सांगितलं होतं तेच मटेरियल वापरते. हां, वेगळं मटेरियल नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल मॅडमनी वेगळं मटेरियल दाखवलं आणि वेगळ्या मटेरियलने करतात आहे, तर तसं नाही आहे. ग्लास बीड्सच आहेत, पाईपच आहेत ते जे मी मटेरियलमध्ये दाखवले होते. मटेरियल ठेवताना पण तुम्ही व्यवस्थित ठेवा, जेणेकरून मिक्सअप होणार नाही. मार्केटमध्ये बरेच असे कंटेनर अवेलेबल आहेत छोटे छोट्या वस्तू ठेवण्यासाठी, आपण ज्वेलरीला जसे वापरतो. मी पाहिजे तर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं असं वेगळं वेगळं सगळं मटेरियल तुम्ही ठेवू शकता. हे असे जे आहेत डब्बे ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही ते वापरू शकता. ऑनलाईनसुद्धा सर्च केलं तर ऑनलाईनसुद्धा तुम्हाला ते भेटू शकतं.
ओके, पाईप आणि मणी. आधी आपण केली ती पाईपची बुट्टी केली आणि आता आपण केली ती पाईप आणि मणीची बुट्टी केली. ठीक आहे, एक पाईप घ्यायचा आहे आणि एक मणी घ्यायचा आहे. सेम, आणि मग परत सेंटरला. बुट्ट्यांचे प्रकार करता येतील तेवढे आहेत. मी बऱ्याच बुट्ट्या तुम्हाला करून दाखवणार आहे. ठीक आहे, हे झालं अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने ही पूर्ण बुट्टी तयार करून घेऊया आपण. तुम्ही दोन्हीचे लुक बघू शकत असाल, पाईप आणि मणी आणि पाईपची बुट्टी फक्त. कुंदन आपल्या चॉईसवरती आहे तर वापरणं. बांगडी कुंदन वापरू शकता किंवा असे प्लास्टिक कुंदन वापरू शकता. दोन्हीमधला फरक बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ह्या बुट्ट्या करायच्या आहेत. आणि सेंटरला एक पाईप आणि एक पोतीचा मणी. आहे की नाही इझी? ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपण टोटल 6 बुट्ट्या केल्यात. तर हे तुम्ही 6 बुट्ट्या पूर्ण करा आणि जेवढी होता होईल तेवढे प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. उद्या आपण परत जरदोशीच्या बुट्ट्या घेणार आहे, त्यासाठी पण एक तुम्हाला 3-4 कुंदन पेस्ट करून ठेवायचे आहेत. साधारणतः तुमच्या चॉईसनुसार जशी तुमच्या रिंगवरती जागा असेल तशी मी इथे मार्किंग करते. ऑलरेडी माझे 2 कुंदन आहेत इथे, तर मी अजून 2 कुंदन पेस्ट करून ठेवेल. एक 4 बुट्ट्या आहेत. ठीक आहे, चला भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. बाय.